नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर असे विचार. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माझा माझ्यावर विश्वास आहे, इतरांवर नाही. कितीही चांगले वागले तरी लोक वाईटच बोलतात. लोक सल्ला देत राहतील, तुम्ही तुमचं काम करत राहा. स्वतःचे मार्ग स्वतः निवडा, दुसऱ्यांच्या भरवशावर राहू नका. भरोसा कोणावर ठेवायचा नसतो आणि कोणाचा भरवसा कधी तोडायचा नसतो. आरडाओरडा करून कोणतीही गोष्ट मिळत नसते. यश हे शांततेत मिळवायचं असतं. कितीही लोक असली जवळ तरी ते काहीही करू शकत नाहीत. संघर्ष हा एकट्यालाच करणे भाग आहे. आपली माणसे आपली आहे की नाही हे फक्त वेळच ठरवते. कुठलीच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकतं. दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटे बसणे केव्हाही बरे आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे त्याहून बरे. नेहमीच लहान बनून राहा. प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतके मोठे व्हा की जेव्हा आपण उठाल तेव्हा कोणीही बसलेलं नसेल. प्रसिद्धी ही एक अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. आनंद हा बाहेरून मिळालेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. आयुष्यातील प्रत्येक चढउतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि वाढत चला. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे आपल्या चुकामधून शिकणे. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद म्हणजे आपली मानसिकता. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.